SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
एकीकडे दिवसागणिक तालुक्यातून वाढ होणारी कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या प्रशासनास डोकेदुखी ठरत असताना सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या योग्य नियोजन, काळजी व औषधोपचार या जोरावर कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्याही वाढत आहे. बुधवार दिनांक तीन जून रोजी तालुक्यातील आणखी चार रुग्ण ठणठणीत बरे होऊन त्यांची घरवापसी करण्यात आली. कोरोना या महाभयंकर आजाराने जगभर थैमान घातले असून प्रत्येकजण फक्त कोरोना बाधितांची संख्याच लक्षात ठेवून या आजाराची भीती मनी बाळगून आहे. मात्र कोरोनामुक्त होणाऱ्या संख्येकडे कुणाचेच लक्ष जात नसून त्यातून आरोग्य विभागाचे कौतुक करावे तितके थोडे आहे. तालुक्यात जरी कोरोनाबाधितांची संख्या वाढत असली तरी कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्याही दिवसागणिक वाढत आहे. यात सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोविड योद्धांचे परिश्रम खऱ्या अर्थाने या बरे होऊन घरवापसी करणाऱ्यांच्या चेहऱ्यावरून दिसत आहे. बुधवार दिनांक तीन जून रोजी एकूण चार रुग्ण बरे होऊन त्यांची घरवापसी झाली असून या चारमध्ये एका महिलेचा सहभाग आहे. त्यामुळे बरे झालेल्यांपैकी एक रुग्ण वैद्यकीय क्षेत्राच्या निगडीत असून सर्वांनी रुग्णालयातील सर्व स्टाफ्स व डॉक्टरांचे आभार मानले व सिन्नर नगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांनीही कोविड नाईन्टीनला न घाबरता त्याचा मुकाबला करा व आपली काळजी आपणच घ्यावे असे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नरमध्ये हे जे कोविड नाईन्टीनसाठी जे हॉस्पिटल ओपन चालू केलं आहे हे एकदम सुरेख आहे. इथला स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह आहे, डॉक्टर पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत. चांगल्या प्रकारे तुम्हाला जेवण देतात, चांगल्या प्रकारे ट्रीट करतात ते. मी तर म्हणेल अगर समजा एखाद्या हॉस्पिटलला पारितोषिक द्यायचं असेल सरकारतर्फे, हे सिन्नर हॉस्पिटलला देणं माझ्या माझ्या हिताने खूप इम्पॉर्टंट आहे. कारण इथला जो स्टाफ आहे, सिस्टर सोडा पण बाकीचे आमचे बॉयज पण आहेत, ते पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत. तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी ते तुम्हाला वेळेवर मदत करतात. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभारी आहे आणि चांगल्या पद्धतीने ते आम्हाला ट्रीट करतात.
मी डॉक्टर खैरनार. आज सिन्नर डी सी एस सीमधनं चार रुग्णांना डिस्चार्ज दिला. ते चारही रुग्णांपैकी एक संगमनेरमधील एक वैद्यकीय क्षेत्रातले एक होते आणि तिघे दुसरे होते. आजपर्यंत रुग्ण डिस्चार्जचा आमचा सिलसिला चालूच आहे. दर दहा दहा दिवसांनी पेशंट ट्रीटमेंट पूर्ण करतात. पेशंट सगळे सिम्पटमलेस झाले, असिम्प्टमॅटिक झाले, त्यांना कुठल्याही प्रकारची करोनाची लक्षणे नसली की आम्ही त्यांना डिस्चार्ज देतो. आणि हा दररोज दोन दोन तीन तीन जसे पेशंट ॲडमिशन जसे होत आहेत तर डिस्चार्जचा रेट तसाच चालू आहे. त्यामुळे तालुक्यातील लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. म्हणजे आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी पण तेवढंच पॉवरफुल आपल्याकडे सेंटर आहे की ज्यातनं पेशंट हंड्रेड पर्सेंट बरे होऊन बाहेर सोड सोडतोय आपण. त्यामुळे पण याचा अर्थ असाही नाही की रुग्णांनी अगदी लोकांनी अगदी स्वैरपणे कुठे फिरावं, कुठे कुठलीही काळजी न घेता, सोशल डिस्टन्सिंग न राहता, कसंही कुठल्याही प्रकारच्या नियमाचं पालन पालन न करता फिरावं असा याचा अर्थ अपेक्षित नाही. लोकांनी आपली काळजी घेतलीच पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी जाताना मास्क वापरणे, नंतर सोशल डिस्टन्स ठेवणे. जो कोणी मुंबई पुण्याहून बाहेरून जे लोक येत आहेत त्यांना एकतर ग्रामीण भागात असेल तर शाळेत क्वारंटाईन त्यांनी राहावं. जर समजा शहरात आलं असेल तरी होम क्वारंटाईनची सोय असेल, समजा घरात तशा पुरेशी जागा असेल तर त्यांनी आपल्या स्वतंत्र खोलीत राहावं. तर घरात जागा नसेल तर शहराने जे ठरवून दिलेले सेंटर्स आहेत तिथे त्यांनी राहावं, म्हणजे जेणेकरून कोरोनाचा फैलाव होणार नाही याची काळजी शंभर टक्के नागरिकांनी घेतली पाहिजे. जरी आपल्याकडे ट्रीटमेंट सेंटर आहे म्हणून आपण कसेही बिनधास्तपणे पेशंट वाढवा असा याचा अर्थ बिलकुल नाही. पण फक्त यातनं पॉझिटिव्ह मेसेज एवढाच आहे की लोक बरे होत आहेत, पेशंट बरे होत आहे, म्हणून खूप घाबरून न जाता आलेल्या आजाराला सामना करावा. अगदी मनाने खचून न जाता, आपल्याला इन केस आपण पॉझिटिव्ह आलो तरी अगदीच खचून न जाता त्याला ट्रीटमेंट आहे, आपण बरे होऊ शकतो अशी पॉझिटिव्हिटी मनात ठेवावी आणि शंभर टक्के काळजी घेऊन तालुक्यात रुग्णांची संख्या कशी कमी होईल याकडे सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आता आपण मालेगाव खालोखाल आपला नंबर येतोय सिन्नरचा, म्हणजे ही खूपच दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे आपण वाईट गोष्टीकडे म्हणजे आपण त्यातला उच्चांक घेतोय. त्यामुळे सगळ्यांनी हे आणि हे एकट्या दुकट्याचं किंवा डीसीएससीचं काम नाही किंवा सगळ्या तालुक्याच्या आरोग्य यंत्रणेची जबाबदारी नाही, ही सगळ्या पूर्ण नागरिकांची जबाबदारी आहे की आपण जास्तीत जास्त फैलाव कसा रोखू शकतो. मुंबईहून आलेल्या लोकांना अगदी डायरेक्ट गावात एंट्री दिली तर आपण दापूरला उदाहरण बघितलं की साईच्या साई पॉझिटिव्ह आले. त्यामुळे लोकांनी खबरदारी घेतली पाहिजे की मुंबईहून एखादा पेशंट, एखादा माणूस आलाय तर तो डायरेक्ट घरात घरात न घेता किंवा डायरेक्ट गावात न घेता त्याला आयसोलेशन ठेवावं सात दिवस आठ दिवस. तो सिमटम्स त्याचे दिसत नसले तरच त्याला नंतर त्याचा क्वारंटाईन पिरियड संपल्यावरच त्याला आपण घराने किंवा गावाने ऍक्सेप्ट करावं. एवढी जरी आपण काळजी घेतली तरी सिन्नरचा आपण जो उच्चांकी आकडा जो आहे तो आपण कमी करू शकतो. एवढंच मी आजच्या या डीसीएससीच्या वतीने सांगू इच्छितो.